लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या एक ते दोन दिवसापासून नाशिक शहरात पावसाकरता वातावरण निर्मिती होत आहे. दिवसभर ढगाळ वातावरण जरी असले तरी पाऊस हुलकावणी देतोय. मात्र नाशिक जिल्ह्यातील अनेक तालुक्यात पावसानं दमदार हजेरी लावलेली आहे. चांदवड तालुक्यातील नन्हावे, दिघवद, पन्हाळे तसेच आसरखेडे येथे जोरदार पाऊस झाला. काल दुपारी तालुक्यातील काही भागात दोन वाजेपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली. पावसामुळे काही ठिकाणी जरी पिकांचं नुकसान झालेलं असलं तरी हा ढगफुटी सदृश पाऊस नाही असा निर्वाळा प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. चांदवडमध्ये काल झालेल्या पावसानंतर सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. तर हा व्हिडिओ खोटा असल्याचा दावा प्रशासनाच्या वतीनं केला जात आहे. तालुक्यात बऱ्याच भागात जोरदार पाऊस झालेला आहे, मात्र ढगफुटी नाही असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर चांदवड तालुक्यात पाऊस मोठ्या प्रमाणात जरी झाला असला तरी ही ढगफुटी नाही. आसरखेडे येथील द्राक्ष शेतातील पुराचा व्हिडिओ खोटा असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. मंगळवारी काल दिवसभर हा व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत होता. Vicky Gawali, Nashik news, Chandwad.